पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मतदारांच्या मनातील भावी आमदार चेअरमन अभिजित आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिजित आबा पाटील मित्र परिवार, पंढरपूर.
आपल्या भागातील व परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vithai News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.
नमस्कार, शुभ सकाळ. विठाई न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज 1 ऑगस्ट गुरुवार सकाळी 6 वाजताची उजनी अपडेट मी आपणाला देणार आहे. घाटमाथ्यासह उजनीच्या वरील धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये 2 दिवसामध्ये पाऊस चांगला झाला आहे. त्यामुळे दौंडची आवक मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली असून उजनी 60च्या जवळ पोचली आहे. आज सकाळपर्यंत दौंडची आवक पाहता उजनी 60% प्लसमध्ये टप्पा पार करून शंभरीकडे वाटचाल करणार आहे. सायंकाळी 6 वाजताच्या अपडेटनुसार उजनीचा एकूण पाणीसाठा हा 94.17 TMC इतका झाला असून उपयुक्त पाणीसाठा 30.51 TMC इतका आहे. तर उजनीची टक्केवारी ही आज सकाळी 6 वाजता 56.94% म्हणजेच 57%पर्यंत उजनी धरण भरलेलं आहे. काल सकाळी उजनीची टक्केवारी ही 51.50% इतकी होती. गेल्या 24 तासात उजनी 5.44% म्हणजे 5.5% इतका पाणीसाठा वाढला आहे. तर दौंडची आवक आपण पाहिली तर मोठ्या प्रमाणामध्ये वाढली असून आज सकाळी दौंडमधून उजनीमध्ये 46,289चा विसर्ग मिसळतो आहे आणि त्यामुळे हा विसर्ग कायम राहिला तर आज सायंकाळपर्यंत उजनी धरण हे 60 पार करून 100कडे वाटचाल सुरू करणार आहे. काल सकाळी दौंडची आवक 20,852 क्युसेस इतकी होती. बंड गार्डनचा विसर्गसुद्धा वाढलेला आहे. खडकवासला धरण साखळीमधील चारही धरणं भरलेली आहेत. खडकवासला धरण साखळीतला पाणीसाठा हा 90% झालेला आहे आणि त्यामुळे त्यामधूनसुद्धा खडकवासला धरणामधून विसर्ग केला जातोय. त्याचबरोबर उजनीच्या वरील पाणलोट क्षेत्रामध्ये घाटमाथ्यावरती सुद्धा पाऊस झालेला आहे. खिरेश्वर 87 मिलीमीटर, भीमाशंकरला 56 मिलीमीटर, खंडाळ्याला 38 मिलीमीटर, पवना धरण परिसरामध्ये 44 मिलीमीटर, टेमघरला 42 मिलीमीटर, इतर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सुद्धा पाऊस झालेला आहे. त्यामुळे उजनी आज 60चा टप्पा पार करून आपली वाटचाल 100कडे करणार आहे. यावर्षी 100% उजनी धरण भरेल, 100%पेक्षा जास्त 111%पर्यंत उजनी धरण भरेल आणि उजनी पूर्ण क्षमतेने भरेल हा विश्वास आता आपल्याला वाटतो.